बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान.
राम माझ्या रामाचं वरदान.
जमली.
मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
जमली. काय झालं? तुला सांगितलं, हे आता थंड पडत आलेलं रक्त, हे सळसळत रक्त, आणि पुढे सळसळत्या रक्ताबरोबर बरोबर करते. तू ये आता वयोवृद्ध माझी आई आणि तरुण मुलाशी युद्ध करते. सांगितलं होतं ना?
झालं तुझं बोलून झालं.
हा हा.
कुणाला संबोधतोयस तरुण तू?
रामदास म्हणतात मला.
ए! मी का थांबल्याला कारण वेगळं आहे.
का थांबलीस?
तुला ठारही मारलं असतं.
कुणाला?
तू मला कमी समजू नकोस आहे.
आई आहेस की माझी नाही?
पण ऐक, मी का थांबवलं त्याला कारण आहे.
काय कारण
तू मुलगा माझा, नाव सांगू नकोस.
आहे? कशाला?
अरे ज्याला आईची इच्छा पूर्ण करता येत नाही तो मुलगा कसला कपाळ करंटा.
आता कपाळ करंटच आहे. होय, हा
अरे तो राघव कुठं
आहेत माझा.
आणि तू कुठं काढता?
मी राघवाचा शिष्य आहे, मी त्याचा भक्त आहे.
सांगू नकोस. आठव जरा.
काय ते
अरे राघवाचं चारित्र्य आठव आणि तुझं लक्षात घे.
काय ते
अरे सावत्र आईच्या इच्छेसाठी स्वतःच्या नवऱ्याला दिलेलं वचन, नवऱ्याला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी त्या सावत्र आईनं आपल्या नवऱ्याजवळ इच्छा प्रगट केली आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रभू रामचंद्राला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. आणि सावत्र आईच्या इच्छेसाठी चौदा वर्ष वनवासात राहिला. तो राघव कुठं आणि तू का तोंड्या तू कुठं? नाव सांगू नकोस.
ठीक आहे.
जा इथून. माझ्या समोर राहण्याची इच्छा नाही. चालता हो इथून. थांबू नकोस.
आई चुकलो ना आई, चुकलो आई, मला क्षमा. आई मला क्षमा. आई, आई माझा गुरु आहे, आई माझा कल्पतरू आहे.
सख्या हनुमंता,
ज्या आईच मी दूध पिऊन लहानाचा मोठा झालो त्या आईला अभद्र शब्दानं बोललो, पण आई
हनुमंता, आईनं दूध पाजलं म्हणजे ती गुरु होऊ शकत नाही रे. आई मुलाला जन्म देतात, दूध पाजतात, पण त्या मुलावर संस्कार करणं आईचं काम असतं.
बरोबर आहे.
आणि ते जर आईनं पूर्ण केले ना आणि मुलगा त्याप्रमाणे जर वागला नसेल तर हनुमंता त्या आईच्या नावाला कलंक आहे रे.
आई, ज्या आईनं दोन हाताचं पाळणं करून आपल्या नेत्राचं निरंजन करून मुलाला लहानाचं मोठं केलं, या विश्वाचा सारीपाट दाखवण्यासाठी आई बाप तयार होता. त्याच आई बापाला पोरं विसरली असतील तर त्या त्यांच्या कुशीतून त्याचा उदरी जन्म घेतलेल्याचा काय फायदा? मी आतापर्यंत माझ्या प्रभूचा, माझ्या पुरुषोत्तमाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी वावरत होतो आणि आज माझा राघव माझं सर्वस्व आहे, माझा राघव माझं सर्वस्व हे समजून आज माझ्या मी आईला तुच्छ लेखलं
गेल्या
आणि मी माझ्या आईपेक्षा राघवाला उच्च स्थान दिलं.
जीवनात पहिला गुरु पोरासहित जन्म देणारे आई बाप, नंतर देव असतो.
बरोबर आहे, कारण आई आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. या दोन शब्दाचा एक एक अक्षर घेऊन जो शब्द होतो तो म्हणजे आई. आई, आज माझ्या राघवाचा आदर्श तू माझ्या नेत्रासमोर ठेविलास. हे काळ कोंड्या, ज्या राघवाचा आदर्श सांगतोय, ज्या आदर्श ज्या राघवाचा टेंबा मिरवतोय, प्रत्येकाला छाती फुगून सांगतोय मी राघवाचा भक्त आहे, मी त्या पुरुषोत्तमाचा शिष्य आहे म्हणून, त्या राघवानं आपल्या सावत्र आईसाठी चौदा वर्षाचा वनवास भोगला आणि त्या जन्मदात्या आईसाठी त्यांनी काही केलं नाही.
शांत हो बाळा, शांत हो.
आई,
गोष्टीचा जर पश्चाताप झाला असेल.
पूर्णपणे आई झालाय.
ज्या राजकर्त्याला महाराणीला मी शब्द दिलाय,
आई,
राघवाबरोबर कोणताही संघर्ष करावा लागला तरी चालेल मला, त्याची पर्वा नाही.
आई तुझ्या शब्दानं
कारण बाळ आमचं भांडण जे असेल ना ते सत्व आणि तत्वाचं भांडण असेल.
बरोबर आहे. हे मुलाचं आणि आईचं नव्हे, पण तुझ्या एक एक शब्दानं की डोळ्यावरती धुंदी आली होती, डोळे माझे बंद होत आले होते ते उघडले.
होईच.
तेव्हा तू आज अंजन घातलास आणि माझ्या कर्तव्याची मला जाणीव करून दिली. आई, आई, माझ्या राघवापेक्षा तू मला श्रेष्ठ आहेस. जर तू मला जन्मच दिला नसतास तर मला राघव मिळाला नसता, राघव माझा गुरु आणि देव झाला नसता. म्हणून आई, राघवापेक्षा माझ्या अंतःकरणात तुझं स्थान श्रेष्ठ आहे. मग ठीक आहे, राघवाला दिलेला शब्द मी कोणत्या रीतीने पूर्ण करा हे मी पाहून घेईन. पण राजा शाकुन आणि त्याची पत्नी संध्यावलीला तू वचन दिलायस. आता राहिले ते फक्त तीन दिवस. तीन दिवस तुझ्या वतीनं मी त्यांचं रक्षण करेन.
हे राघवा, क्षमा कर रे मला, कारण मी तुझी भक्ती नाही. दारी आलेला याचक कुणी असू दे, त्याला आश्रय देणं माझं काम आहे.
आम्ही रामा ते पाईक, मी रामा ते पाईक, रामाचे पाईक, अमुचा श्रीराम नायक, अमुचा श्रीराम नायक, अमुचा श्रीराम नायक. अमुचा राम भावा पायी, अमुचा भाव, अमुचा भाव, अमुचा भाव रामा पायी, रामा विना आम्ही नाही, रामा विना आम्ही नाही, रामाचे पाईक, अमुचा श्रीराम नायक, अमुचा श्रीराम नायक, अमुचा श्रीराम नायक.
त्या प्रभू रामचंद्रानं अवंती नरेश राजा शाकुल्याच्या बाबतीत केलेली प्रतिज्ञा परिपूर्ण करण्यासाठी आतापर्यंत ज्या सख्या हनुमंतावर जबाबदारी दिली, पण अजूनही त्याची पूर्तता झाली नाही. आज तो राजकर्ता या अंजन पर्वतावर या अंजनी मातेच्या सानिध्यात आहे. अंजनी मातेनं तिला अभय दिलंय, पण आज या प्रत्यक्ष राघवाचं येणं या अंजन पर्वतावर या अंजनी मातेपर्यंत झालंय. कोण आहे माते? अगं हे माते. आयुष्य.